निवडणुकीला सामोरे जाताना शेतकरी तरुण आणि दिव्यांग महिला यांचे प्रश्न आहे त्या अनुषंगाने आम्ही लोकांसमोर जाणार आहे पक्ष संघटनेसाठी काय तयारी तुमची पश पक्ष संघटनेसाठी आमची तयारी तरुण वर्ग आणि शेतकरी वर्ग आमच्याशी त्यांची मतदार मदन नो नोंदणी चालू आहे विभागवाईज मतनोंदणी चालू आहे आणि लोक आमच्याशी जुडत आहेत नियोजन त्या त्याप्रमाणे चालूच आहे मेहनत त्याप्रमाणे आमची चालू आहे आहेत लोक आमच्याशी पूर्ण जिल्हाभरामध्ये आमची संघटना वाढणारच आहे रावेर तालुक्यात रावेर तालुक्यामधून आदरणीय आमचे अनिल भाऊ चौधरी यांचं नाव फिक्स झालेलं आहे शंभर टक्के त्यांचं नाव झालेलं आहे फिक्स भुसावळ मतदारसंघामध्ये या महिन्याभरामध्ये अनिल भाऊ चौधरी आणि बच्चू भाऊंच्या माध्यमातून ते आम्ही जाहीर करणार आहोत जळगावचाही आमचा अभ्यास चालू आहे योग्य उमेदवार मिळाल्यास आम्ही ते त्यांचंही नाव जाहीर करू एका एक, एका महिन्याभरामध्ये आम्ही ते डिटेल जाहीर करू नाव जाहीर करू